नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. गेल्या वर्षी बदलापूरमधल्या एका शाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर महाराष्ट्र हादरून गेला होता. अशा अनेक घटना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमधून त्यानंतर समोर आल्या होत्या आणि साहजिकच त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेवर अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित करण्यात आले होते. आता कल्याणमध्ये अशीच एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आईकडून 20 रुपये घेऊन जवळच्या दुकानात खाऊ आणण्यासाठी गेलेल्या एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. एका निर्जन स्थळी तिचा जो मृतदेह आहे तो विवस्त्र अवस्थेत आढळला होता आणि त्यामुळेच आता शंका उपस्थित केली जात आहे की लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला का काय. अर्थात पोस्टमॉर्टम नंतर या सगळ्या संदर्भातला खुलासा होणार आहे, परंतु या सगळ्या घटनेनंतर पुन्हा एकदा कल्याण हे हादरून गेलेलं आहे. खरं तर ही सोमवारची घटना आहे. सोमवारी संध्याकाळी साधारण 4:30च्या सुमारास एक 13 वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे ती तिच्या घराबाहेर पडलेली होती. CCTV मध्ये सुद्धा ती घराच्या बाहेर पडल्याचं दिसून येत आहे. आईकडनं तिने 20 रुपये घेतले होते आणि जवळच्याच दुकानातनं काहीतरी खाऊ आणायचं आहे म्हणून ती घराबाहेर पडली होती. मुलगी घराबाहेर पडल्यानंतर बराच वेळ झाल्यानंतर सुद्धा ती घरी परतली नाहीत आणि त्यामुळेच साहजिकच आईला चिंता लागून राहिली होती की मुलगी नेमकी कुठे गेली. आईने जवळपासच्या भागामध्ये शोधाशोध सुरू केली, आजूबाजूच्या लोकांना चौकशी केली, परंतु मुलीचा कुठलाही शोध लागू शकला नाही. त्यानंतर तिच्या आईने तिच्या वडिलांना फोन केला आणि या संदर्भातली सगळी माहिती दिली. वडील काम टाकून घरी परतले. त्यांनी सुद्धा आजूबाजूच्या परिसरामध्ये शोधाशोध केली, परंतु मुलीचा कुठेही पत्ता लागला नाही. त्यानंतर मग संध्याकाळी आई वडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि मुलगी हरवल्याची तक्रार या सगळ्या संदर्भात दाखल केली. अर्थात पोलिसांनी तक्रारीची दखल घेत लगेच तपास सुरू केला, आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध मोहीम सुरू केली, परंतु मुलगी काही मिळून आली नाही. परंतु दुसऱ्या दिवशी एक जे बापदेव गाव आहे, जे जवळजवळ जी मुलीचं घर आहे त्या घरापासून 13 किलोमीटर लांब आहे, त्या ठिकाणी एका निर्जन स्थळी त्या मुलीचा जो मृतदेह आहे तो आढळून आला. विवस्त्र अवस्थेमध्ये हा सगळा मृतदेह आढळून आला आणि त्यानंतर पोलिसांनी या सगळ्या संदर्भातला तपास आहे तो अधिक वेगाने करायला सुरुवात केलेली आहे. 5 टीम पोलिसांनी तैनात केलेल्या आहेत आणि या 5 टीमच्या माध्यमातून पोलीस या सगळ्या घटनेचा तपास करत आहेत. या सगळ्या संदर्भात पोलिसांनी चौकशी केली, वडिलांना कोणावर संशय का या संदर्भातले विचारपूस केली आणि त्यानंतरच घराजवळच राहणाऱ्या एका रिक्षा चालकावर सुद्धा संशय व्यक्त करण्यात आला होता. त्या आरोपीला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. परंतु या सगळ्या प्रकरणातला जो मुख्य आरोपी आहे, ज्याचं नाव विशाल गवळी आहे, तो अजूनही फरार असल्याचं समोर आलेलं आहे. या विशाल गवळीवर याआधी सुद्धा छेडछाडीचे 5 गुन्हे दाखल आहेत आणि त्यानेच मुलीचं अपहरण करून खून केल्याचा संशय आता व्यक्त केला जातो आणि पोलीस त्या अनुषंगाने सुद्धा तपास करत आहेत. मुलगी जी जेव्हा घरातनं बाहेर पडली त्यानंतरचं एक CCTV सुद्धा समोर आलेलं आहे. तुम्हाला सुद्धा ते CCTV पाहता येईल. त्याच्यामध्ये ती मुलगी घराबाहेर पडलेली आहे आणि जवळच्याच दुकानात जात असल्याचं सुद्धा या सगळ्या जे CCTV footage आहे त्याच्यामधनं समोर आलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर पोलिसांनी या सगळ्या संदर्भातली जो तपास आहे तो सुरू केलेला आहे आणि या संदर्भात त्यांनी अधिकची माहिती दिली आहे. पोलीस नेमकं या सगळ्या घटनेवर काय म्हणतायत आपण ऐकूयात.
कल शाम की घटना है. कल कल्याणपुर में कोळसेवाड़ी पुलिस स्टेशन में एक अल्पवयीन बच्चे का किडनैपिंग के केस दर्ज हुई थी. उसमें अभी आज मॉर्निंग में बापगांव थाना ग्रामीण के हद में उसकी बॉडी मिली है. उसमें अभी पुलिस स्टेशन की तहकीकात शुरू है. उसमें अभी तक 2 आरोपी का हमने वहाँ पर निष्पन्न किया है. उसमें से एक आरोपी हमारे ताबे में है, दूसरे आरोपी के लिए हमने 6 टीम उसके अरेस्ट के लिए हमारी टीम उसके पीछे है.
सर, ये आरोपी कौन है, क्या?
आरोपी का नाम विशाल गौड़ी करके है, वो उसी एरिया में रहता है और फिलहाल उसमें से एक आरोपी का हमने अरेस्ट किया है, दूसरे की जांच शुरू है, जल्दी हम उसको अरेस्ट करने वाले हैं.
दरम्यान ही घटना समोर आल्यानंतर अशीच एक धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा घडलेली आहे. आई वडिलांशी भांडण झाल्यानंतर रागातनं हॉस्टेलमधनं एक तरुणी बाहेर पडली होती आणि तिने मोबाईल स्विच ऑफ केला होता आणि तिला मदत करण्याच्या बहाने तिला वेगवेगळ्या भागांमध्ये तिच्यावर अत्याचार झाल्याची घटना आता समोर आलेली आहे आणि त्यामुळे सुद्धा संभाजीनगर हादरून गेलेलं आहे. ती मुलगी जेव्हा बाहेर पडली त्यानंतर पेट्रोल पंप चालक असतील, इतर जे लोक असतील यांनी तिला मदत करतो या बहाण्याने तिच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी अत्याचार केल्याचा, बलात्कार केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळे सुद्धा ही घटना अत्यंत धक्कादायक असल्याने सुद्धा पोलीस सुद्धा या सगळ्या घटनेकडे गांभीर्याने पाहतात आणि त्याचा सगळा तपास करत आहेत. त्यामुळे ह्या दोन घटनांमुळे आता पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न विचारले जात आहेत आणि खरंच महाराष्ट्रामध्ये मुली सुरक्षित आहेत का असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातोय.